बरं, आज आपण संख्या आणि त्यांचं स्थान हे कसं ओळखायचं त्यासाठी एक गमतीशीर खेळ खेळणार आहोत. हं? संख्या आणि त्यांचं स्थान. आता बघा, मी इथं वर्तुळ काढलेले आहेत, दिसत आहेत? तर हे पहिलं वर्तुळ आहे एककाचं, हे दशक, हे शतक आणि हे हजार. आता क आणि हे दगड इथं या ठिकाणी आणून ठेवलेले आहेत. बघा, आता हा खेळ खेळायचा कसं तुम्हाला सांगतो. बघा, आता हे दगड घेतलेलं आहे, हं? ठीक आहे. हे दगड काय करायचे, इथं असे टाकून घ्यायचे. हं? आता टाकल्यानंतर हे घर कशाचं आहे? शतकाचं. त्या घरामध्ये किती दगड आहेत? दोन. मोजा, एक आणि दोन, दोन दगड. आणि शतकाचं घर बघा किती दगड आहे? एक, दोन, बस दोनच दगड आहे. मग इथं लिहिला दोन. आता दशकाच्या घरामध्ये किती दगड आहेत? एक, दोन, तीन, चार, मग आणि हा एक पाच, मग किती झाले? पाच. आणि एककाच्या घरामध्ये किती आहेत? एक, दोन, तीन, चार, मग इथं लिहिलं चार. मग संख्या काय तयार झाली? दोनशे चोपन्न. ठीक आहे, अजून एकदा टाकू आपण. बघा, नीट लक्ष द्या. जे दगड बाहेर गेले ते काढून टाकायचे, ते मोजायचे नाही. आता हजाराच्या घरामध्ये बघा किती दगड आहेत? एक दगड आहे. हा, मग त्याचा एक लिहिला आपण आता. ठीक आहे. आता शतकाच्या घरामध्ये किती दगड आहेत मोजा? एक, दोन, तीन, चार, चार दगड आहेत. मग इथे लिहायचा चार, लिहिला इथं चार. त्यानंतर आता दशकाच्या घरामध्ये किती दगड आहेत? एक, दोन, तीन आणि हा चार, मग इथं चार लिहिला. आणि एककाच्या घरामध्ये किती दगड आहेत? एक, काढतो. मग संख्या काय तयार झाली? एक हजार चारशे एक्केचाळीस. व्हेरी गुड. मोजा एकदा, एकक, दशक, शतक, हजार. आता असं होईल की बघा, समजा असं खडे टाकले तर समजा एखाद्या घरा घर मोकळंच राहिलं, हे बघा हे असं आलं तर काय करायचं? बघा आता, आता हजाराच्या घरामध्ये किती आहेत? तीन दगड. मग काय केला तो तीन इथं लिहिला आपण. ओके, तीन दगड बाजूला काढले. आता शतकाच्या घरामध्ये काय आहे का? काहीच नाही, म्हणजे किती? मग तो शून्य मांडायचा इथं. आता दशकाच्या घरामध्ये किती दगड आहेत? एक आणि दोन, मग त्याचा दोन इथं लिहिला. आणि एककाच्या घरामध्ये किती दगड आहे? एक. मग हा एक दगड बाजूला काढला आणि इथं लिहिला. मग आता संख्या काय तयार झाली बघा, तीन हजार एकवीस. बघा शतकात काहीच नाही, मग त्याचं शून्य लिहिलं आपण, तीन हजार एकवीस. मोजा बरं आता, एकक,
दशक, शतक, हजार.
संख्या काय तयार झाली? तीन हजार एकवीस. म्हणजे तुम्हाला खडे पण खेळता येतील आणि गणिताचा पण अभ्यास होईल. गंमत आली ना तुम्हाला? मजा वाटली का नाही? ओके.